सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सिंधू ही किचनमधून बरणी काढत असताना तिथेच असलेला चाकू हा खाली पडतो आणि तो सिंधूच्या हाताला लागतो आणि सिंधूच्या हातातून रक्त येऊ लागते. लगेच सिंधू तिच्या हातावरती हात ठेवते. तेवढ्यात पाठीमागून मधू तिथे येत लगेच सिंधू समोर येते आणि सिंधूच्या हाताला लागल्याचे बघताच मधू ही हळद घेते आणि सिंधूच्या त्या रक्त येत असलेल्या जखमेवर हळद टाकते. तू म्हणते की सिंधू, मांजरीला वाटतं की आपण किती जरी डोळे मिटून दूध पित असलो ना, जग आपल्याकडे बघत नाही. तसं नसतं सिंधू, आणि एक्झॅक्टली त्याचप्रमाणे मला तुझ्या डोळ्यात राघवचं प्रेम दिसत असल्याचे आता राणी सिंधूला बोलते. आणि मधू म्हणते की आत्ता तू बघितलं का, जेव्हा तुझ्या हाताला लागलं ना सिंधू, तेव्हा तुझ्या तोंडातून राघवचं नाव आलं. मधू म्हणते की दुःखाच्या क्षणी आपल्याला नेहमीच आपल्या जवळच्या माणसाची आठवण येते, पण ते काही जरी असलं ना सिंधू, राघव हा माझा नवरा आहे आणि तू किती जरी प्रयत्न केले तरी त्याला तू माझ्यापासून लांब करू शकणार नाहीस, असे आता मधू सिंधूला बोलते. तेव्हा मधू म्हणते की तुला राघवला विसरावंच लागेल सिंधू, आणि तू काय म्हणाली होतीस मला, राघव आणि तू फक्त सावीचे आईबाबा आहेत, त्याच्या पलीकडे तुमच्यामध्ये कोणतेच नाते नाही ना. मधू म्हणते की तू फक्त मला हेच म्हणाली होतीस ना, पण मला चांगलंच ठाऊक आहे तुला राघवच्या आयुष्यात यायचंय सिंधू. सिंधू म्हणते की तुम्ही जशा वागल्या ना मधुताई, तसेच मी तुमच्यासोबत वागेन अशीच तुम्हाला भीती वाटते ना, पण तुम्ही काही काळजी करू नका, मी तुमच्यासोबत तसं कधीच वागणार नाही. सिंधू म्हणते की मी कधीच माझे लिमिट क्रॉस करत नाही, पण तुम्ही ते लिमिट क्रॉस केली आणि मी दुसऱ्यांची तुलना माझ्यासोबत कधीच करत नाही. तुम्ही दिलेलं वचन माझ्या चांगलंच लक्षात असल्याचे बोलून मी ते वचन पूर्ण करील असे सिंधू मधूला बोलते. इकडे आता राजश्री ही काकू समोर आलेली असते. गुरुजी जाताच राजश्री म्हणते काय झालं वहिनी, गुरुजी असे लगेच निघून का गेले? लगेच काकू म्हणते की अगं त्यांना पूजा करायची होती तेव्हा उशीर होणार होता. काकू म्हणते की तेव्हा ते गेले असतील. तर तेवढ्यात पळत पळत रेश्मा तिथे येते आणि म्हणते की काकू, त्या सिंधूने मोठाच पराक्रम करून ठेवलाय. तेव्हा काकू म्हणते काय झालं? रेश्मा म्हणते की सिंधूने तिच्या हाताला सुरी लावून घेतली आणि राणीने तिच्या जखमेवरती हळद लावल्याचे रेश्मा बोलताच आता काकूला गुरुजींचे बोलणे आठवते. गुरुजींनी सांगितलेले असते की सिंधू आणि विशालच्या लग्नाचा योगच नाहीये आणि तसं जर झालं तर सिंधूच्या जीवाला धोका आहे. आणि हे काकूच्या डोळ्यासमोर येताच काकू विचार करते की गुरुजींनी सांगितलेली ही तर पहिली प्रचिती नसेल ना. काकू म्हणते की नाही नाही, मला गुरुजींशी आता बोलायलाच हवं. आणि राजश्री आली आणि आमचं बोलणं अर्धवट राहिलं असं आता काकू विचार करते. तर लगेचच काकू आणि राजश्री सिंधूकडे जाऊ लागतात. इकडे आता अन्वीने आता राघवला फोन करून बोलावून घेतलेले असते आणि राघव येताच राघव म्हणतो की अन्वी का मला एवढ्या लवकर बोलावून घेतलंस? तेव्हा लगेच राघवचे लक्ष आयुषकडे जाते आणि राघव म्हणतो हा कोण?
तर अन्वी म्हणते की हा माझा बेस्ट फ्रेंड आहे राघव, चल मी तुला सगळं सांगते. आणि इकडे आयुष आता राघवला बघून खूप खुश झालेला असतो. राघवच्या हातात हात मिळवणी करत आता लगेच आयुष म्हणतो की सर, मी तुमचा खूप मोठा फॅन आहे आणि तुम्हाला भेटल्यामुळे मला किती आनंद होतोय तुम्हाला माहिती नाही. मला सुद्धा सर तुमच्यासारखी पोलीस फोर्स जॉईन करायची, असे म्हणत आता आनंदाने आयुष पुन्हा अन्वीला मिठी मारतो. तर आता राघव त्याच्याकडे बघतच राहतो. राघव म्हणतो, अन्वी मी माझं खूप इम्पॉर्टंट काम सोडून आलोय, कशाला बोलावलंस मला? तर लगेच अन्वी म्हणते की मामा, मी तुला सांगत होते ना, मला पहिल्या दिवसापासून त्या विशालवरती डाऊट होता आणि आज तो डाऊट क्लिअर झाला. तेवढ्यात राघव आता आयुषला बाजूला करून अन्वी समोर येत म्हणतो की काय म्हणायचं आहे अन्वी तुला? तेव्हा अन्वी म्हणते की विशाल आणि त्याची आई मामा आपल्या घरी आल्या होत्या ना सोनाराला घेऊन, आणि त्यांनी सिंधूसाठी मंगळसूत्र घेतलं होतं ना. अन्वी म्हणते की विशालने अजून एक मंगळसूत्र विकत घेतलं आणि मी स्वतः विशालला त्या सोनाराशी बोलताना बघितलं. अन्वी म्हणते की जेव्हा विशाल ते मंगळसूत्र घेऊन आपल्या घरातून निघाला ना, त्यावेळेस मी आयुषला फोन केला आणि आम्ही विशालचा पाठलाग केला आणि त्यानंतर विशाल त्या रूममध्ये जाऊन ते मंगळसूत्र कसे त्याने त्या बाईला दिले आणि कशी मिठी मारली आणि आपण त्याचा पाठलाग करून दरवाजाच्या फटीतून हे सर्व कसे बघितले हे सर्व आता अन्वी राघवला बोलते. तेव्हा राघव म्हणतो की शुअर अन्वी, तो विशालच होता का? तर अन्वी म्हणते हो मामा. तर राघव म्हणतो की अन्वी मला सांग ना, तो विशाल आता कुठे गेला? तेव्हा बोट करत अन्वी म्हणते की त्या गल्लीत घर आहे, त्या घरामध्ये तो गेला. अन्वी म्हणते चल मामा मी तुला दाखवते. तर आता इकडे अन्वी राघवला घेऊन त्या घरासमोर येते आणि राघव म्हणतो की हेच ते घर का? तर अन्वी म्हणते हो. तेवढ्यात विशालला कोणीतरी आल्याची चाहूल लागते आणि त्या बाईला मिठीत घेतलेला विशाल बाजूला होत म्हणतो की हे मंगळसूत्र तू ठो ठेवून दे, मी बघतो. तर आता राघव हा दरवाजावर थापा मारतो आणि लगेच राघव हा दरवाजाला धक्का देऊन दरवाजा उघडतो. तर समोर विशालला बघून राघवला मोठा धक्का बसतो. इकडे आता काकू आणि राजश्री ही सिंधूकडे येतात. तर राजश्री म्हणते काय ग सिंधू, काय झालं? राजश्री ही सिंधूच्या हाताकडे बघते आणि म्हणते की चहा करायला आली होती सिंधू तू आणि तुला सुरी कशी लागली? तेव्हा सिंधू म्हणते की चहा सोबत मी पोहेही करणार होते, तेव्हा पोह्याचा डब्बा काढायला गेले आणि माझ्या हातावरती सुरी पडली. तेव्हा राजश्री म्हणते काय ग सिंधू, जरा जपून करायचं ना. तेव्हा काकू म्हणते की तिचं लग्न जवळ आलंय ना, म्हणून तिचं लक्ष डायव्हर्ट होतंय आणि म्हणून हे असं होतंय. तेव्हा काकू म्हणते की सिंधू लग्न जवळ येतंय ना, तेव्हा तू आराम कर, काही काम करू नकोस इथे. आणि काकू तेथून निघून जाते. इकडे आता राघव हा रूममध्ये येताच विशालला बघतो आणि विशाल समोर येतो. तेव्हा विशाल हा सोफ्यावर बसलेला असतो. तर विशाल लगेच राघवला म्हणतो की राघव तू इथे? तर आता राघव इकडे तिकडे बघतो आणि समोर असलेला पडदा हा राघव तिथे जाऊन त्या पडद्याच्या पाठीमागे कुणी लपलंय का हे बघू लागतो. तर लगेच विशाल म्हणतो की हॅलो मिस्टर रत्नपारखी, काय बघताय?
तर विशालला राघव म्हणतो की तू इथे काय करतोयस? तर लगेच विशाल म्हणतो की इनफॅक्ट तुम्ही इथे काय करताय? तर राघव म्हणतो की मला तुझ्या विरोधात कंप्लेंट आली. राघव म्हणतो की सिंधू आणि तुझ्या लग्नासाठी तू दोन मंगळसूत्र घेतले, एक सिंधूसाठी आणि दुसरं मंगळसूत्र घेऊन तू इथे आलायस. विशाल लगेचच खाली मान घालतो. तेव्हा राघव म्हणतो की विशाल, मी तुला काहीतरी विचारतोय. तेवढ्यात एक म्हातारी त्या पडद्याच्या आडून आवाज देत म्हणते की कोण आलंय बाबा? तेव्हा त्या म्हातारीला बघून अन्वी म्हणते की आयुष, ही आजी कोण आहे? मगाशी तर दुसरी बाई होती ना. तेवढ्यात आजी आता राघव समोर येते. तेव्हा विशाल म्हणतो की या ना आजी, हे माझ्या बायकोचे नातेवाईक आहेत. तेव्हा राघव म्हणतो की विशाल, ह्या कोण आहेत आणि मुळात तू इथे काय करतोयस? राघव म्हणतो की उत्तर दे विशाल, हे मंगळसूत्र घेऊन तू इथे का आलास आणि या कोण आहेत? तर ती आजी म्हणते की अरे, या बाबांनी आमच्यासाठी खूप काही केलंयस आणि अजूनही करतोय तो. तेव्हा राघव म्हणतो की असं काय केलंय यांनी? आजी म्हणते की माझा लेक आणि सून अपघातात गेली आणि माझ्या साऱ्या नातीचं शिक्षण या बाबांनीच केलं. तर राघव म्हणतो की माझा प्रश्न वेगळा आहे, दुसरं मंगळसूत्र यांनी कशाला आणलं? तर आजी म्हणते माझ्या नातीसाठी, तिचं लग्न आहे. तर राघव म्हणतो की कुठे आहे तुमची नात? तर आजी म्हणते कामावर गेली आहे. तेव्हा राघव विशालला म्हणतो की मला सांग, या आजीला कसं ओळखतोस तू? तेव्हा विशाल म्हणतो की यांचे मिस्टर आता माझ्या ऑफिसमध्ये कामाला होते. तर आजी म्हणते की माझे मिस्टर गेल्यानंतर यांनीच आमची काळजी घेतली. तर लगेच ती आजी म्हणते की माझ्या नातीचं शिक्षण आणि लग्नसुद्धा हेच करतायत. तेव्हा लगेच राघव म्हणतो की आजी, काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झालंय आणि तुम्ही काही मनाला वाईट वाटून घेऊ नका. तेव्हा लगेच आजी म्हणते की आले तर चहा तरी घेऊन जा. तर राघव म्हणतो की नाही, त्याची गरज नाही. तर लगेच राघव त्यांना नमस्कार करून म्हणतो आम्हाला निघावं लागेल आणि राघव तिथून जाऊ लागतो. तर अन्वी आणि आयुषसुद्धा राघव पाठीमागे बाहेर येतात. तर आता राघव बाहेर पडल्यानंतर इकडे विशाल त्याच्या स्वतःशी मनाला म्हणतो की बी केअरफुल विशाल, ही माणसं खूप डेंजर आहेत आणि आपल्याला काळजी घ्यावी लागेल, नाही तर सत्य बाहेर येईल. तर आता राघव बाहेर गेल्यानंतर लगेचच ती बाई पुन्हा बाहेर येते. तर आता विशाल त्या म्हातारीला पैसे देऊन दरवाजा बंद करायला सांगतो. इकडे आता राघव जात असताना अन्वी पुन्हा राघवला थांबवते. अन्वी म्हणते की मामा, ती बाई ही नव्हती. तेव्हा राघव म्हणतो की अन्वी, तुझ्या बघण्यात काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झालं असेल. अन्वी म्हणते की बरं, माझ्याकडून बघण्यात चूक झाली असेल, पण आयुषने सुद्धा बघितलं, आयुष सांग ना. तर आयुष म्हणतो हो, ती ही बाई नव्हती. राघव म्हणतो की तुम्ही मला इन्फॉर्मेशन दिली आणि आपण तिथे गेलो तेव्हा काय झालं? तेव्हा अशी इन्फॉर्मेशन मिळाल्यानंतर दहा वेळा विचार करावा लागतोय अन्वी. राघव म्हणतो अन्वी, तुला माहिती आहे का आपण हे जे काही केलंय ना तेव्हा तो आपल्या विरोधात कंप्लेंटसुद्धा करू शकतो. अन्वी म्हणते मी खरंच सांगते मामा, ती बाई ही नव्हती. तेव्हा राघव म्हणतो ही गोष्ट प्रूव्ह करायला आपल्याकडे काही आहे का पुरावा? नाही ना, मग आपल्याला काहीच करता येणार नाही.
राघव म्हणतो की आपल्याला पुरावा शोधावा लागेल. अन्वी, मला माहिती आहे तुझं सिंधूवरती खूप प्रेम आहे आणि विशालवर सुद्धा तुला डाऊट आहे, मला माहिती आहे, पण आपल्याकडे पुरावा नाही. राघव म्हणतो की मला माहीत आहे, पण आपण जे बघितलं ना अन्वी, ते सुद्धा कदाचित खरं असू शकेल. राघव म्हणतो असंही असू शकतं की विशाल खरंच चांगला मुलगा असू शकेल, ही सुद्धा पॉसिबिलिटी असू शकते अन्वी. राघव म्हणतो की आयुष, तुला पोलीस ऑफिसर व्हायचंय, पण जेव्हा आपल्याला एखाद्यावरती डाऊट असेल तेव्हा त्या डाऊटचा सगळा शहानिशा करूनच आपण त्याच्यावरती संशय घ्यायला पाहिजे. राघव म्हणतो नाहीतर गोष्टी खूप चुकीच्या होऊ शकतात. तर आयुष म्हणतो बरोबर आहे सर तुमचं, आणि आयुष आता राघवची माफी मागतो. अन्वी म्हणते मामा, पण मला खरंच अजूनही डाऊट येतोय. तर राघव म्हणतो की तुम्ही आता हा विषय इथे इथपर्यंतच थांबवा, मी पुढचं काही करायचं ना ते मी बघतो आणि I can manage it, असे आता राघव आता अन्वी आणि आयुषला सांगतो. राघव म्हणतो की अन्वी, पुन्हा असं काही करू नका तुम्ही. तर अन्वी म्हणते की मामा, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे, सिम्माचं लग्न झालेलं तुला चालणार आहे का? तेव्हा राघव विचार करू लागतो. अन्वी म्हणते की बोल ना मामा, दे माझ्या प्रश्नाचं उत्तर. राघव म्हणतो की अन्वी, मी तुला सांगितलं ना, तू आत्ताच्या आत्ता हा विषय इथेच बंद कर. तेव्हा अन्वी म्हणते की सॉरी मामा, पण माझं या प्रश्नाचं उत्तर नाहीये. राघव म्हणतो की माझा डिसिजन जरी काही असला ना तर सिंधूने आता डिसिजन घेतलाय आणि तिला त्या विशालशी लग्न करायचंय, तेव्हा मी काहीच करू शकत नाही आणि काही बोलूही शकत नाही, असे आता राघव अन्वीला बोलतो. राघव म्हणतो की अन्वी, मी तुला अजून एक रिक्वेस्ट करतो की आता इथे ही जे गोष्ट घडली ना त्याबद्दल आता सिंधूला काहीच सांगू नको. राघव म्हणतो की आता अन्वी, तुम्ही दोघे सुद्धा आपापल्या घरी जाणार आहे, कळलं का तुला? तर अन्वी चेहरा पाडत म्हणते की ओके मामा. तर आता अन्वी आणि आयुष तेथून निघून जातात. इकडे आता विशाल सुद्धा तेथून निघून जातो. तर ती बाई पुन्हा विशालला फोन करते आणि म्हणते की विशाल, ऐक ना, तू त्या सिंधूशी लग्न करू नकोस, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. तू जर त्या सिंधूशी लग्न केलं तर मी त्या त्यांच्या घरी येऊन तमाशा करील. ते ऐकून आता विशालला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता इकडे मधू सुद्धा सिंधूकडे गिफ्ट घेऊन आलेली असते. मधू म्हणते की सिंधू, तुझं विशालसोबत लग्न होतंय ना, तेव्हा हे तुझ्यासाठी गिफ्ट. तर लगेचच सिंधू म्हणते की मी फक्त तुमच्यासाठी हे लग्न करते, तेव्हा मला या गिफ्टची गरज नाही, ते तुमच्याकडेच ठेवा. तर लगेचच सिंधू म्हणते की मी फक्त तुम्हाला प्रॉमिस दिलंय ना त्याच्यासाठी लग्न करते. तेवढ्यात तिथे सावी येते आणि सावी सिंधूचे ते बोलणे ऐकताच आता लगेच सिंधूला म्हणते की आई, तू मधू काकींना काय प्रॉमिस केलंस? तेव्हा आता सिंधू ही सावीकडे बघू लागते. आणि आता इकडे त्या बाईने आता विशालला तिचं अफेअर हसल्याचे सर्वांसमोर सांगण्याची धमकी दिलेली असते. तेव्हा आता विशाल आणि त्या बाईचे लपडे कसे राघव समोर येते आणि राघव आता सिंधूच्या बोटामध्ये स्वतःच्या हाताने अंगठी घालून सिंधूसोबत कसा साखरपुडा करतो आणि त्यानंतर राघव आणि सिंधू कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.